धन्यवाद प्रार्थर पाटील नाही ठीक आहे आवाज येतो इथे उपस्थित माझ्यासोबत एस पी श्री दुबे ॲडिशनल एस पी रितू खोकर एस डी पी ओ विपुल पाटील वी आय पाटील कवठे महाकाळचे आपण उपस्थित सगळे कवठे महाकाड येथील मान्यवर पत्रकार मंडळी व्यावसायिक महाकाल परिसरातील सगळे गणमान्य नागरिक बंधू आणि भगिनी माझे उपस्थित सगळे अधिकारी आणि जे उपस्थित आहेत आज आपण इथे वेळात वेळ काढून आलात त्याच्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे प्रत्येक जण आपआपल्या कामात बिझी असतो आपण व्यावसायिक गृहिणी सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात आलेला आहात तर आपण मला शुभेच्छा देण्यासाठी आल्यात त्याबद्दल मी प्रथम आपला वैयक्तिकरित्या अत्यंत आभारी आहे मी साधारण तीन दिवसापासून सांगली जिल्ह्याच्या निरीक्षण दौऱ्यामध्ये आहे आणि अजून दोन तीन दिवस सांगलीमध्ये राहणार आहे मला मोठ्या प्रमाणात स्थानिक सांग सांगलीकरांचे फोन मेसेज अभिनंदनासाठी प्राप्त झाले आणि प्राचार्य पाटील यांनी सांगितलंच मला की सांगलीतल्या नागरिकांना आनंद झाला ना की आपल्या इथे काम केलेल्या अधिकाऱ्यांना हे परत मिळालं त्यामुळे आपल्यालाच गौरव झाला असं सांगलीतल्या सगळ्यांनाच वाटत आहे आणि माझी सुद्धा तीच भावना आहे कारण साधारण तेहतीस वर्षाच्या सेवेनंतर हे मला पदक मिळालेलं आहे पहिल्यांदा जे मेरिटोरियस सर्विसचं प्रेसिडेंट पोलीस मेडल असतं झालं दहा वर्षापूर्वी मला मिळालं होतं आणि हे डिस्टिंग्विश सर्व्हिसचं मेडल आहे वैशिष्ट्यपूर्ण सर्विसं ते आता मिळालं आणि ते या स्टेजला मिळतं याच्या पहिले मिळत नाही आणि पहिलं मिळालं तरच दुसरं मिळतं असं त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा होत्या माझ्यासोबत जिथे जिथे ज्यांनी काम केलं आताची आमची टीम आहे साधारण दोन वर्षापासून कोल्हापूर रेंजमधले पाच जिल्हे आहेत याच्यापूर्वी मी जिथे जिथे काम केलं माझ्यासोबत जे अधिकारी कर्मचारी मंत्रालय लिपिक वर्ग असतात ते सगळेच असतात आणि त्यांचा सहभाग याच्यामध्ये असतो म्हणूनच हे काम आम्ही सतत तेहतीस वर्ष उत्कृष्ट प्रकारे करू शकलो आणि त्याचाच दखल केंद्र सरकार आणि मान्य राष्ट्रपतींनी घेतली असा त्याचा साधा अर्थ आहे मी कुठे एक काम केलं किंवा के एक वर्ष खूप चांगलं केलं म्हणून हे पदक मिळत नाही तुम्हालाही माहीत आहे की साधारण तीस पस्तीस वर्ष कंटिन्यू ठेवणे काम कामाची क्वालिटी दर्जा हे कठीण असतात एखादा मुलगा हुशार असतो दहावीत मेरिट येतो बारावीत येत नाही बारावीतही येतो पण पुढे शिक नाही होत त्यामुळे तसं कठीण आहे परंतु आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळे हे प्राप्त झालं एवढंच मी इथे नमूद करू इच्छितो यांनी मला सांगितलं की कोल्हापूर सांगलीतला काय फरक आहे ते सांगलीकर खरोखर तुम्ही म्हणता तसं फेमळच आहेत आणि सांगली आपली चांगली असंही ते म्हटलं जातं आणि सांगलीचा तो महोत्सवही सांगलीमध्ये व्हायचा सांगलीबद्दल मग तुम्ही भारतीय सैन्य दल आणि पोलीस आणि भारतीय सीमाचं रक्षण याच्याबद्दल उल्लेख केला तर मी आपल्या माहितीसाठी एवढं सांगतो की भारत स्वतंत्र झाल्यापासून जर शहीद झालेल्यांची संख्या काढली तर ती भारतीय पोलीसची संख्या जास्त आहे सैन्य दल नक्कीच काम करतात आंतरराष्ट्रीय सेमीवर करतात परंतु पोलिसांसमोर तर शत्रू बरेच वेळा अदृश्य असतो आणि सीमा नाहीये की कुठे दुश्मनी आहे कुठे गुंडागर्दी आहे कोण समोर कसा आहे याचे काही मोजमाप नाही मी त्याच्यामुळे एकोणीसशे पासून दरवर्षीचा आकडा काढला आतंकवादाचे पंजाबचे दिवस आठवा आपण नॉर्थ इस्टमधले दिवस आठवा जम्मू काश्मीर आठवा सी आर पी एफ पासून भारतीय पोलीस नक्षलवाद्यांमध्ये आणि इतर सगळ्या घटनांमध्ये खूप मोठी संख्या शहीद झालेल्यांची आणि त्यासाठी आम्ही एकवीस ऑक्टोबरला शहीद दिवस साजरा करतो मी माझ्या अधिकाऱ्यांना नेहमी सांगत असतो की शहीद दिवस जेव्हा एकवीस ऑक्टोबरला साजरा होतो तो मुख्यत्वे जिल्हा मुख्यालयात होतो तर तिथे नागरिकांना विद्यार्थ्यांना बोलावलं पाहिजे म्हणजे ही माहिती त्यांना मिळते त्यामुळेच मला मी जेव्हा गडचुलीत होतो म्हणजे माझ्या बा बाकी पोस्टिंगपेक्षा गडचुलीचे दिवस आठवतात अँटी नक्सल ऑपरेशनचे तिथे अजूनही बरेच अधिकारी जायला नकार देतात किंवा जाऊ इच्छित नसतात पोस्टिंग झाल्या रद्द करू करतात पण मला माझ्या पोस्टिंगमध्ये तीच पोस्टिंग जास्ती आठवतं त्यामुळे माझे जे इथे तरुण अधिकारी बसलेले आहेत त्यामुळे पोस्टिंग मिळाल्यास कृपया नाकारू नका जातो इथे कर्तृत्वाला खूप वाव आहे आणि नियमित पोलिसिंगपेक्षा वेगळं पोलिसिंग तिथे आहे अँटी नक्षल ऑपरेशनचं ती एक वेगळी भूमिका आहे पोलिस दलाची आता हा एक समारंभ एक छोटासा भाग आहे आपण आले मला भेटायचंच होतं नागरिकांना आणि एक कारण मिळालं की पदक मिळालं अन्यथा मी पदक नाही मिळालं तरी मी नागरिकांना भेटत असतो पोलीस पाटलांना भेटतो मी महिला समित्यांना भेटतो मी, मी शांतता समितीला पत्रकारांना सगळ्यांनाच भेटतो आणि इथे कौटे महाकाळला आल्यावर आपल्या ज्या अपेक्षा आपण सांगितल्या त्याच्यात निर्भया काय महिलांविषयी का, आपण गुन्हेगारीबद्दल बोललात वाहतूक शाखेचे प्रश्न आहेत रस्त्यावर कारवाई करू नका रस्त्यावर बसू द्या हे झालं नागरिकांनी ठरवावं की आपल्याला खरोखर काय पाहिजे आहे लॉ पाळायचा आहे रूल्स पाळायचे आहे की त्याच्यात वेगळ्या सवलती घेऊन ते लॉ लवचिक बनवून चुरगाळून टाकायचं आहे ह्या सुविधा तुमच्यासाठी आहे पोलिसांनी पोलिसांसाठी बनवलेले वाहतुकीचे कोणतेच नियम नाही आहेत हे नागरिकांनी नागरिकांसाठी बनवलेले नियम आहेत त्याला किती बाजूला ठेवायचं आणि किती त्याच्यातून आपल्या वेगळ्या भूमिका मांडायच्या आहे जनतेलाच ठरवायचं शेवटी उद्या ते कायदे काढून टाकलेत तरी चालत असेल ती भूमिका नागरिकांनी लोकशाही घ्यायची आहे त्यामुळे महिलांविषयक कायद्यांमध्ये माझं विनंती आहे आपण एस पीना मी त्यासाठीच बोलायला सांगितलं की निर्भया पथक आहे आपल्याला अजून मदत पाहिजे असेल तर आपण आमचे स्थानिक एस डी पी ओ आहेत ॲडिशनल एस पी आहेत काही लेडीज आहेत आमचे पी आय पाटील आहेत तर मी त्यांना सांगा की या शाळा कॉलेजमध्ये प्रश्न आहेत सगळ्यांसमोर नाही सांगायचं ते आपण त्यांना वेगळं मेसेज करून सांगू शकता फोन करून सांगू शकता नक्कीच तो प्रयत्न करण्यात येईल आणि हे सिरियस गुन्हे जेव्हा होतात आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतो की अतिशय गांभीर्याने तपास झाले पाहिजेत चार्जशीट झाली पाहिजे त्यामुळे तातडीने चार्जशीट केली एस डी पी ओ जत इथे नाही येत होता त्यांनी तो तपास केला आणि चार्जशीट केली तर कृपया आपणही तो थोडा आणखी मार्ग शासनाकडे कलेक्टरकडे मांडू शकता सरकारी वकिलांकडे की ही ट्रायल लवकर सुरू झाली पाहिजे म्हणजे आपल्याला जे अभिप्रेत आहे शिक्षा ते होईल ते पोलिसांच्या हाती नाही आहे शिक्षा देऊन हे तुम्हालाही माहीत असेल न्यायपालिकेत वेगळ्या भूमिका आहेत क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये पोलिस एक भाग आहे न्यायालय एक भाग आहे सरकारी वकील एक भाग आहे सगळ्या मिळून क्रिमिनल जस्टिस सिस्टीम होतो आम्ही आमचा भाग केलेला आहे आणखी काही त्याच्यात लागत असेल तांत्रिक आणि सायंटिफिक पुरावे ते सुद्धा आपण देऊ फक्त थोडं लवकर ट्रायल सुरू झाली तर अशा खटल्यांमध्ये निकाल लवकर लागला तर ला आपल्याला जे वाटत आहे की हे व्हायला पाहिजे दोषींना शिक्षा ते नक्की होईल आणि वेगळ्या प्रकारे आम्ही तरुण पिढी ड्रगच्या आहारी जात आहे ड्रग्जच्या कारवाई केल्या आहेत एम के डीच्या केल्या ड्रगच्या केल्या आहेत विनापनवानी औषधी विकल्या जात आहेत अँटी डिप्रेसंट आहेत सायकॅट्रिक संबंधीच्या औषधी असतात सायकोलॉजिकल रुग्णांसाठी त्यासुद्धा वेगळ्या मार्गाने मार्केटमध्ये येतात त्यासुद्धा खाऊन नशेच्या अधीन तरुण उलवत आहेत शाळा कॉलेजमध्ये काही विशिष्ट पदार्थ मिळतात तर कृपया ही माहिती संबंधित आमचे अधिकारी एस पी एस डी पी ओ यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला काही ना काही कारवाई आम्ही करत राहू आणि आमच्यातही जे चुकतात तेही आम्हाला कळवा एस पींना ना आपण मला कळू शकता त्यांच्यावरही आम्ही कारवाई करतो आणि ते सतत चालू असते एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो त्यामुळे जे चुकतात ते तुमचे असोत की आमचे असोत कोणालाही त्याच्यात माफी नाही आपण इथे आला तर माझ्याकडून मिठाई दिली का त्यांना पिया त्यांच्याकडून पैसे घेऊन माझ्याकडून जाताना तुम्ही चिठ्ठी फाळाल ते म्हटले <laughs> ती मिठाई माझ्याकडून होती पाटील साहेब फक्त माध्यम आहेत देण्यासाठी सगळ्यांना मिळेल अशी व्यवस्था कराल आणि आपण सगळे इथे आलात त्याच्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे असं सहकार्य आपण जे सांगली जिल्हा पोलीस दलाला याच्या पुढे द्यावे धन्यवाद जय हिंद धन्यवाद सर कायदा व्यवहार याची सांगड घालून ही माणसं आपली